गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. पोरं चालली शाळेत. किती दिवस सकाळच्या शाळेत काय घेऊन त्यांच्या आता पेपर चालू. किती दिवस सकाळ शाळा आहे?
पेपर चालू असतात तर सकाळच्या शाळेत ना.
कधी पेपर चालू आहे तुमचं?
काय माहिती.
पेपर चालू मग कधी तारीख माहीत सांगितली नाही तुम्हाला?
1 एप्रिल.
हा.
1 मार्च कितीतरी होत चालत.
1 मार्च कसं बाळा आज की?
सॉरी सॉरी, 1
हं?
एप्रिलला होता सुरू.
आणि मग 15 आधीच महिनाभर शाळा सकाळची चालले ती. चार्जर गाडी तर ठेव जा, कुत्र्यांची पिल्लं आहेत ती तोडते ती ती वायरी.
उंदरासारखं काम आहे त्यांचं.
कशाला? अगं पण तुला लवकर उरका म्हणत होते, तुम्ही लवकर उठत नाही आणि लवकर उरका.
माझं उरकलेलं लवकर.
माझं उरकलेलं.
हा नाही, मी तिथं होते ना, मम्मीला कपडे त्यांचे सांगायला त्यावेळेस तू पण आंघोळ कर, आंघोळ कर.
मी 7 वाजून 11 मिनिटांनी उठलो तर माझा.
हा रे, आता तुम्हाला उशीरच होणार आहे सगळ्यांचं.
मी 7 वाजून 7 मिनिटांनी.
बरं असू द्या अण्णा, दामाने जात जा. होय र. अरे ते बोरीच्या काट्यात गाडी उभा करतोय, त्यांना बसा येईन का? दमाने जात जा. चला, गेली सगळी शाळेत. बघू द्या कामाचं. गुरांचं आवरून आली या. वज काढायचं ते धार काढायची. आता कडवा नवीन एक काम वाढले, कडवाळाची वजी काढायची. तिकडे पाणी तापते, इकडचं सगळं काढलंय, त्याच्यामुळे असं पटांगण दिसतंय. यायचं होतं आजच पाया खांदायला आबा, पण आजच्या दिवस आबा म्हणलं मला भिजवायचंय, तर आता उद्या येत्याल, मग उद्यापासून होईन बघा काम चालू होईल आमचं. पण आजच्या दिवस आता जायचंय आणि कोथमीर काढायला. बापू गेले सकाळ सकाळ नाताला गावात, तर आल्यावर बघू घेऊ कोणाकोणाचा समाचार. आता पोरं तर गेली शाळेत, मला जायचंय धार काढायला.
आंघोळ करते ते का काय?
नाही, आमच्या आत्यांची देवपूजा चालली या.
होय.
आणि पोरंही शाळेत गेली, सगळं झालं. मी धार काढायला चालली होती तर मावशी आमच्या सकाळ सकाळ
चाललंय काय नाही, त्यांची आत्या करते ते देवपूजा.
आत्याची चालली देवपूजा.
हा.
आत्या सकाळ सकाळ देवपूजा असते. स्वयंपाकाची तयारी करायची अजून काहीच नाही, चहा झालाय फक्त, पण बाकीचं सगळं काम आवरलं.
हा.
म्हणलं एकदा स्वयंपाकाला लागलं की चला.
हा.
रात्री आबांच्या इथं मुक्कामाला थांबलेल्या मस्तपैकी. आवाज आल्यागत झाले एकदा आत्यानी मला इथं.
हा. बघा आमचं कसं दिसतंय आम्हाला सांगा परत.
हम्म? परत कमेंट करून सांगायचे होय.
आम्हाला हा.
राजुरीच्या मावशी आल्यात आज, बऱ्याच दिवसातून आल्या.
हा.
त्या दिवशी लग्नात भेटल्या होत्या.
हा, लग्नाला लग्नात सगळं आमच्या आईचं गोतावळाच होता सारा.
लग्नात सगळीच होती पण नाही, माझं काय झालं, मी व्हिडिओ एवढा काढलाच नव्हता. मी आपलं थोडं थोडं काढलं. ह्यांच्या व्हिडिओ सगळं होतं, कोण कोणाचं कसं काय कुठनी कुणाचं लग्न, त्याच्यात ती सगळीच घावली.
हा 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 हा.
पण मी आपलं थोडं थोडं मोजकं मोजकं काढलं होतं ना, त्याच्यामुळे लई एवढं माहीत नाही. पण तुम्ही माझ्या शेजारीच बसाय होता ना.
हम्म. हा.
त्याच्यामुळं सर्दी व्हायला लागली का म्हणून काय जणू डोकं दुखतंय.
सर्दी इकडले तिकडले पाण्याने आता.
2 दिवस झाले नुसतं डोकं दुखतंय आणि आज तर काय
जरचं असलं तरी कुठलं कसलं कुठलं कसलं असतं.
डोळण हिन ही झाल्यासारखं झालं, सुजल्यासारखं.
त्याच्यामुळं.
धार काढायला जायची की अजून मला पण. थांबा आता आता चहा पिऊ मस्तपैकी आणि मग जाते धार काढायला.
हा हा
गुरांचं काय सकाळ सकाळ काय नाही काय सारखं चाललेलं असतं ती.
हा बघा आमचं म्याव कसं बसलं या.
आणि म्यावची दुधाची वाट बघते म्याव.
<laughs>
धार काढाय कधी जाते आणि मला कधी दूध ठेवते. बाहेर तिला उन्हाला जायचंय बाहेर, पण सारी कुत्रीच आहे बा.
हा
3 दिवस झालं तोंड दावी नाही.
हा आले बघा आमची भाऊजाई लय कडाकडा करते बघा.
झालं आल्या आत्या तर. आता आत्यातून दोघीच्या गप्पा ऐका थांबा.
भाऊजाईला आमच्यासारखं वाटतं की इथंच असावा.
बघा की ती कोण आहे
आधी भाऊजा इकडेच यायचं ना.
भाऊजाईच आहे आधी सगळं ठीक आहे, पण पेशंट आजारी तिथं गेलं पाहिजे, थांबलं पाहिजे.
आणि मग आम्हाला जाया बाय नाही बाय, मला सांगितलं त्यांनी परवा दिवशी.
कोण आत्या आल्या त्यांच्या.
बाजार. अरे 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 अरे,
वाटतं एवढं.
मग काय?
तुम्हाला सांगते, देणं नको, घेणं नको, काय नको आम्हाला. पैशाचं काय वाटत नाही, कपड्यांचं काय वाटत नाही. फक्त आम्हाला कवा आले आते म्हणलं तरी आमचा मोठा मारुतीने पर्वत उचलल्यावानी होतो बघा आमचा जीव.
हा, मग काय? हा,
आमच्या जीवाला लय भारी वाटतं, एवढं म्हणलं तरी समाधान आहे.
मग काय?
आता अलीकडे अलीकडे काय झालंय, माणसं ओळखीत नाहीत एकामेकाला.
हा हा,
नाही ती ओळखत.
जवळची नाती आपली धरत्यात.
नात्यांची किंमत नाही राहिलेली,
हा
किंमत
कारण का
आता काय झालंय, आपली बायको आपलं मेहुणं आपल्या
नाही, किंमत नाही.
हा पोरं
मेहुण्या ही आता बापाचं गणगोत कोण सहसा बघत नाही, पण आमच्यात एवढा प्रेम आहे बा, आम्हाला एवढंच लागतं या.
बरोबर बरोबर. आणि काय झालंय आता, समजा माझं चांगलं झालं तर तुम्हाला चांगलं वाटलं पाहिजे का नाही?
आम्हाला काय नाही, काय नको. हा हो, आपल्या समाधान
पण काय काय माणसं अशी ती की हा बघवत नाही.
त्याच बरं वाटत नाही. <laughs> हा.
वाईट झालं तर नाव ठेवतं आणि चांगलं झालं तर जाळते ती.
हा,
आणि
कसंच माणसाला वागून द्यायना ते.
हाय ती समाजात काय काय अशी माणसं हाय ती बघवत नाही लोकांना.
नाही, कसं कसं असतं, आमच्या बापानं माझ्या बापाचा बोल आहे, माझ्या बापाचा असा बोल होता पहिला की हे का श्रीमंती आली तर माजू नाही, गरिबी आली तर लाजू नाही, माझा बाप म्हणायचा.
हम्म. हा, बघा.
ही आमच्या बापाचा शब्द आम्ही सहाजणी बहिणींनी पाळलाया, माझ्या भावांनी पाळलाया आणि माझ्या भावांनी पाळला,
दरवाजा थोडा पुढं वाडा बरं, ही अलीकडचा.
हा.
बहिणींनी पाळला आणि भाच्यांनी पाळलाय.
थांब रे थोडं पाच मिनिट.
म्हणून त्याच्यावर पिक्चर काढलेला आहे, माझ्या बापाच्या शब्दावर काढलाय बघा. तुम्हाला सांगते, आपलं कसं माझा बाप म्हणायचा जसं असन तसं, म्हणून माझ्या भाच्यानी सुद्धा तसाच काढले हे देव की आपलं कसं जसं असन तसं.
हम्म. हा
हम्म हम्म.
हा,
आपलं कशाला बी समाधान मांडायची
बरोबर आहे.
मग काय तर.
आणि समाधानाने राहायचं, सगळ्यांनी प्रेमाने राहायचं.
मग काय?
आवडीने नगरला लग्नाला आली आणि आवडीने हे देव काढलाय कसा की माझ्या म्हाताऱ्याचा आणि माझ्या आजोबाचा एवढ्याचा गोतावळा किती आहे ती तुम्हाला दावायसाठी की बघा की आमची एवढी आहे ती म्हणून.
हम्म. हम्म. हा, बरोबर आहे.
नाही तर स्वतः गाडी करून आणि एकच माणूस एका लग्नाला जातं. पण त्यांनी काय केलं, आपली सगळे कुटुंब आलं, सगळ्यांनी आनंदात आत्या आत्यांच्या पुरी पुरींच्या पुरी बघितल्या.
इकडं सरकी जरा काढता नीट काढ.
असं केलं.
व्यवस्थित अशी करते मित्र मैत्रिणी.
त्याच्यामुळं सगळा आनंद आहे आमच्या बाच्यांना आनंद आहे, बाचा सुनांना आनंद आहे, सगळ्याला आनंद आहे.
बघा बरं. हा.
आलं की प्रेम. तुम्हाला वाटा ना आता ही हेडेव काढत्यात म्हणून धावत्यात, पण त्यांचं ही पहिलीपासूनच हेडेव होता ना नव्हता, लहानपणापासूनच.
नाही नाही, तरी बी होत. हा
आम्ही आलो ना, भाचा आमचं लहान होतं, कमरेला मिठी मारायचं, आत्या आल्या आत्या आल्या म्हणून.
हा.
माणसाला वाटे ना आता ही बाबा हेडेव टाकलाय आणि हेडेवचं लायक व्हायसाठी अशी करतेत, असं काय नाही.
नाही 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 नाही.
ही पहिलीपासूनच या.
हा, ऐका त्यांच्या तोंडनी आमचं तुम्हाला खरं वाटतं.
हा, ही पहिलीपासूनच एवढा प्रेम आहे आम्हाला, एवढा.
हा बघा,
आम्हाला भाऊजाईनी तर आई आठवूनच दिली नाही, तपल्यासारखं लग्न झाल्यापासून.
आणि आता आईच्या माघारी किती काय कडे येते ते, मग आता चांगलं बोलणार आहे तुम्हाला बी.
हो, असं या.
तुम्ही अंतर दिलाय ना आम्हाला.
तू कुठं जाते आहे दाट आत्यांच्या?
कोण
नाही अंतर दिला, जे जे ते जे याने असतात, आजार जडलं दवाखानं ही, त्याच्यामुळं जसं असन तसं आपलं यायचं.
हम्म.
या पाहिजे तुम्ही दाट.
आता दाट कसं येते
पहिलं होतं तसं सगळ्यांनी यावं ना.
मग काय,
ती.
आता पण सुरेच्या आत्या सुद्धा जवळची जवळ येईना त्या,
ती जवी बरं नाही तिला, त्याच्यामुळं ती आता लग्नाला तरी होती का, प्रत्येक लग्नात होती ती, पण आता आली नाही ना.
ती बी आता म्हातारा झाला दिवस पण येते तरी का बाबा.
हो,
येईना त्याच. आता मला जावं लागतंय काय नु गाडी यायला.
आता ह्या का बाबा नाही जातो, निह्या जातो, आमची इष्टीची सोय नाही, तरी भवानीनगरला बाबा आमचा निहा येतो, घालवा येतो.
हम्म.
ह्या सया बाच्यांना फोन करायचा, बाचा सुनांना फोन करायचा, सगळ्यांना फोन करायचा.
नाही कसं होतं पहिले तुम्ही यायचा ना बरं वाटायचं, आता येतच नाही ना.
तुम्हाला सांगते, बहिणींना करायचा, बहिणींच्या पुरींला पोरांना सगळ्याला प्रेमाने राहते ती. आणि आम्हाला एवढंच पाहिजे, आम्हाला पैसा नको, काय नको, त्यांची बांगडी नको, पण आम्हाला एवढा
मग काय. तरी आहे. हा
जन्माला जात
प्रेम पाहिजे.
हा.
जन्माला जातं का हो कुठलं.
कधी आलं ना म्हणलं का नाही की आत्या कवा आला.
हम्म.
आणि भाऊजाईनी बी आपल्याला प्रेमाने बोललं, आणि पुरींनी इतकं धरलंय तुम्हाला सांगते की आपली आईच आली या.
हम्म. हम्म.
ही म्हणजे हेडेव काढायच्या आधीपासूनच पुरी आम्हाला आई समजते ते, आणि आईच्या नात्यानीच राहते ते.
मग काय, मग काय.
असं या आमचं प्रेम, एवढं प्रेम आहे त्यांचं.
बस बी आल्या त्या दिवशी तोंड दाखवलं आणि गेल्या. आता हिथंच असते बहुतेक.
नाही तरी आत्यांची नात हित आहे. मग नातीकडे आल्यावर तर येते तर येते की हुकवत नाही.
येते
नाही हुकून कसं जमन,
<laughs>
आलं आई होती येत नाही.
बरं नाही म्हणून नाही काही.
आलं ना तुम्ही वाट बघते 3 दिवस झालं.
आधी येत नाही असं नाही.
बाळा आजारी होतं म्हणून तिकडे गेली, नाही तर हिथं आल्यावर तिकडे जाते मी.
अहो त्या बाळाकडे जायचंय मला, मला जाणं व्हायना.
हो.
तुम्ही त्या दिवशी फोन केला का?
हम्म.
तर मला त्यांनी काल सांगितले परवा दिवशी त्या हो का कालच्या धरणं तर
हा मग काय
बरं आहे
बाजार त्याचा
होय की.
का मग?
हा बरं आहे सगळं.
बरं आहे ना, घरी आणलं ना जाय
हा घरी आणले आता 5 दिवसाची ट्रीटमेंट आहे.
दवाखान्यात नेलतो होय बा.
असं का?
हा दवाखान्यात नाही.
दवाखान्यात नेलतो होय बा.
काय झालं काय नाही इतकं लेकराला लगेच लगेच बाहेर.
आमची कशाची आशा करीत नाही तर कशाची आशा करीत नाहीत आमची.
अगं बोल काय तरी.
आत्या आमची खाया घेऊन येईन की आत्या खाया देईन, हे जेव्हा आमचा खाण्यावर कशावर प्रेम नाही.
काल बाच्याने आणलं सफरचंद खायला एक एक दिला.
काय सुद्धा नाही आमचं
हम्म.
होय, आम्हाला खायला लावलं एक एक सफरचंद देऊन पोरांना
कुठलं.
हम्म.
सगळ्या.
दनिवली माणसं नाही तर शब्दावला प्रेम आहे आमचा, आणि तसाच तुम्ही पण ठेवा. आणि कुणाची नाती तुटलेली असते ती सुद्धा जोडा, ही बघून हेडेव बघून नातं जोडा, नात्याला विसरू नका.
हम्म. अहो.
हीच आमचं तुम्हाला म्हणणं आहे, काय नाही दुसरं, की नातं ठेवायचं.
हम्म. हम्म. नीट वागा माणसांबरोबर.
हा, नातं ठेवायचं, नात्यालाच
नीट म्हणजे कसं
हम्म.
आपण
होतं,
माग पुटा करू नका एकामेकाच.
लोखंडाला, हा लोखंडाला लवचंबूक लावतो तसाच आपल्याला एकामेकाला लवचंबूक सारखंच राहायचं आपण पण.
पाणी देऊ का पेया?
हम्म. असं. Bye bye tata.
एवढं बस का?
हा आमचं बघा, आम्हाला पाठवा परत,
एवढं बस का? बस.
हा.
कसं वाटला हे ते आम्हाला पाठवा.
हा.
कमेंट करून सांगा.
हा.
हा आता इथंच यायचंय परत 2-3 वर्षांनी,
चला असू द्या.
हा.
आम्हाला इथंच यायचंय राहायचंय.
हा.
बर बर, राहावा की बाया,
राहा की बाया. मग चला,
तुम्हाला कोण नग म्हणलं या.
आम्हाला काम होतंय तरच आमच्या तिथं राहणार आहे.
आता मी लय मोठं इथं आश्रम करून बन.
मग आयतं बसून खाणार आहे.
हा.
भात सुनांपाशी आयतं खायचं, आईची सेवा केली तितकीच आमची बी करते.
खा की बाया खा.
हम्म.
करू की, जसं होईल तसं करू.
सगळ्या आत्यांना मीच सांभाळणार, ध्यानात ठेवा.
होय बघा.
हा, आत्यांना इथं आवडलं ना सगळ्या की म्हणणार इथंच बरं आहे जरा. <laughs> सगळे म्हातारे म्हातारे बाबा आत्या सगळे इथं हलणारच नाही असे करणार आहे. बघा तुम्ही मज्जा.
बरं झालं, चांगलं या सगळ्याच्या आशीर्वादानी, बघते त्यांच्या बी आशीर्वादानी आणि गणगोताच्या
हम्म.
हम्म.
आशीर्वादानी होत या, एकाच्यानी काय
होय,
बघते त्यांचे जास्त आहे, बघते त्यांचे जास्त.
होत नाही. हा.
मी तसल्या मशनी आणणार आहे एक 10-15.
हम्म.
त्याच्यावर झोपलं की गदा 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 हलवून काढतं, खालनं सगळं अंग मोकळं करतं.
हा शिरा.
हा, त्याच्यात पाय ठेवलं की ते पाय चोळून काढतं. ते त्याच्यात हात घातलं की हात दाबून काढतं, असं कना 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 कना.
हो. हा मग काय,
ते डोक्यात घातलं की डोकं असं केलेलंच माणूस.
तुम्ही बघूनच तुमच्या ह्याच्यावरती सगळं व्हायचंय, म्हणून तर एवढा भाचा नटतोय आमचा.
हा, नाही नाही, मी करणार, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, हळूहळू पण करणार आहे.
तुम्हाला हेडेव पडतो म्हणून. हा
लवकरच आता तुम्ही बघा फक्त म्हणजे हळूहळू.
असं असत.
म्हाताऱ्या माणसाचा आशीर्वाद घेणे एवढं सोपं.
हा.
सांग तुझं काय असन ती.
हा, असं ते चहा पितो आता, लगेच सगळं सांगाय नको.
हा मस्त मध्ये हे बघा. हा
हम्म.
हा, लोकांना एक तर बघवत नाही माझं चांगलं झालेलं.
हा येऊ दया, म्हणून तर आपण उभं राहिलं तर ती.
हा, त्यांना वाटतं मी
त्यांना बघवत नसतं, त्यांनी लाईटच केली नसते त्या, तसं नका म्हणत जाऊ.
यांना नाही, आसपासचे असतात ग दुश्मन
हा.
अरे नाही नाही, आपल्या कुणीच नाही.
सगळीच. अगं 10% मैत्र मैत्रिणींना बेकार लोक हाय ती समाजात, सगळी चांगली नाहीत अशी,
नाही नाही. हम्म. कुणीच नाही, आपल्या विषयच नाही.
आपल्या जवळचीच असते ताई, असते ती ग.
नाही र, नाही, आपल्या विषयच नाही कुणाचाच, कुणीच नाही, मी सांगते.
बरं असं ते मला माहिती माझं.